नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका असे झाडाबद्दल जे फारच खास आहे, चाफ्याचं झाड. तुमच्या घरासमोर, मंदिरासमोर किंवा वाड्यात एखादं चाफ्याचं झाड नक्की असेल. पण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, या झाडाला केवळ शोभेपुरतं महत्त्व नाही, तर त्यामागे दडले आहेत अनेक रहस्य, श्रद्धा आणि संकेत. चला जाणून घेऊया. चाफ्याचं झाड सौंदर्य आणि पवित्रता याचं प्रतीक. चाफ्याला इंग्रजीत फ्रांजपानी म्हणतात. पांढऱ्या, पिवळ्या, गुलाबी अशा अनेक रंगांची फुलं असतात. या झाडाला देवाचं झाड असंही मानलं जातं. अनेक मंदिरांच्या आवारात हे झाड मुद्दाम लावतात. या फुलांना शुद्धता आणि देवत्वाचं प्रतीक मानलं जातं. चाफ्याचं झाड घरासमोर लावणं शुभ का मानलं जातं? असे म्हणतात की घरासमोर चाफ्याचं झाड असेल तर घरात नेहमी शांती आणि समाधान नांदतं. या झाडामुळे वातावरण प्रसन्न राहतं आणि निगेटिव्ह ऊर्जा दूर होते. वास्तुशास्त्रातही चाफ्याचं झाड सौख्य आणि समृद्धीचं चिन्ह मानलं जातं. धार्मिक मान्यता आणि पूजेमधील स्थान. या फुलांना विविध पूजांमध्ये उपयोग केला जातो. देवीच्या, महादेवाच्या पूजेत चाफ्याचं फूल अर्पण केलं जातं. काही ठिकाणी या फुलांना मृत्यूच्या नंतरच्या कर्मकांडाशीही जोडलं जातं. म्हणून काही लोक हे झाड अंगणात लावताना थोडं संकोच करतात. शुभ की अशुभ? वादग्रस्त श्रद्धा. मित्रांनो, काही लोकांच्या मते चाफ्याचं झाड घराच्या अगदी दारात नसावं असं सांगतात. कारण काही कुटुंबांमध्ये समज आहे की या झाडामुळे अशुभता येते. पण वास्तुशास्त्र आणि शास्त्रीय दृष्टिकोनातून बघितलं तर हे झाड पूर्णपणे निरुपद्रवी आणि पवित्र आहे. तरीही ज्येष्ठांची मतं विचारून लावावं. औषधी उपयोग. चाफ्याच्या फुलांपासून सुवासिक तेल काढलं जातं. या झाडाच्या पानांचा उपयोग काही आयुर्वेदिक उपचारात होतो. या झाडाचा वास मेंदूला शांत ठेवतो. वास्तुशास्त्रातील स्थान. उत्तर आणि पूर्व दिशेला चाफ्याचं झाड लावलं तर ते घरासाठी शुभ मानलं जातं. घराच्या मध्यभागी किंवा दाराजवळ हे झाड नको असं काही ठिकाणी म्हटलं जातं. आपल्यापैकी अनेकजण लहानपणी चाफ्याची फुलं वेचायला झाडाखाली बसलो आहोत. त्या फुलांचा गंध आपल्या मनात कायमचा साठून राहिला आहे. चाफ्याचं झाड हे फक्त एक शोभेचं झाड नाही, तर आपल्या घराच्या, आयुष्याच्या आठवणींशी जोडलेलं झाड आहे. तुमच्या घरासमोर चाफ्याचं झाड आहे का? तुमच्या कुटुंबात या झाडाशी निगडीत काही कथा किंवा श्रद्धा आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा. शेवटी एक सांगणं मित्रांनो, निसर्गातील प्रत्येक गोष्ट आपल्याला काही ना काही शिकवते. चाफ्याचं झाड आपल्याला सौंदर्य, शांती आणि श्रद्धेचा संदेश देतं. त्या झाडाला आदर द्या, त्याची काळजी घ्या. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या माहितीपूर्ण विषयासह.